सोलापुरात मोठे कट कारस्थान. शहरात अलीकडे गुन्हेगारीचं प्रमाण वाढत आहे. दरम्यान बक्षीसपत्र करतेवेळी नोंदणीच्या दरम्यान बायोमेट्रिकवर अंगुली मुद्रा न देता परस्पर जाऊन कट कारस्थान केल्याप्रकरणी बॉन्ड रायटर यांच्यासह सहा जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या घटनेची हकीकत अशी की गंगाधर लक्ष्मीपती देवसानी, राहणार न्यू पाच्छा पेठ, सोलापूर यांना बोंड रायटर गणेश पेंटा, राहणार सिद्धेश्वर पेठ, सोलापूर याला हाताशी धरून एकत्र कुटुंबातील मिळकतीचं वाटप करताना तीन बक्षीसपत्रांवर सर्व कुटुंबियांच्या स्वाक्षऱ्या करून हे दस्तर उत्तर कार्यालय क्रमांक 3 इथं नोंदवण्यास दिले. नोंदणीच्या वेळी बक्षीसपत्राच्या अगोदर जाणून बुजून संशयित आरोपी गंगाधर लक्ष्मीपती देवसानी यांनी दामोदर लक्ष्मीपती देवसानी, अमित दामोदर देवसानी, अनिल दामोदर देवसानी, निर्मला दामोदर देवसानी, राहणार सर्वजण विणकर वसाहत, अक्कलकोट रोड, सोलापूर यांना हाताशी धरून ही मिळकत फिर्यादी अर्चना श्रीधर देवसानी, राहणार न्यू पाच्छापेठ, सोलापूर यांच्या नावानं न करण्याच्या उद्देशानं नोंदणी दस्ता अंगुली मुद्रा न देता परस्पर निघून कट कारस्थान केले आणि फसवणूक केली, अशी फिर्याद अर्चना देवसानी यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिली असून सहा जणांवर गुन्हा दाखल झाला. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक लकडे करत आहेत.